आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. ट्रॅव्हल्स, कार व ट्रकचा भीषण अपघात, तीन जागीच ठार, दहा प्रवाशी गंभीर जखमी. नागपूर जबलपूर महामार्गावरील देवलापार पोलीस स्टेशन हद्दीतील वडांबा या गावाजवळ झालेल्या भीषण तिहेरी अपघातात कारमधील तीन प्रवाशी जागीच ठार झाले असून ट्रॅव्हल्समधील बारा प्रवाशी गंभीर जखमी असून त्यांना पुढील उपचाराकरिता रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. प्राप्त माहितीनुसार दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी दुपारी अडीच वाजेच्या दरम्यान नागपूरवरून कार क्रमांक एम पी वीस झेड ए शून्य शून्य चौदा ही जबलपूरकडे जात असताना वडांबा गावाजवळ ट्रॅव्हल्स व कारमध्ये आमनेसामने टक्कर झाली. त्यावेळी ट्रक रोडवरती उभा होता. या तीन वाहनात झालेल्या भीषण अपघातात कारचा पुढील भाग चेंदामेंदा झाला असून कारमधील तीन प्रवाशी जागीच ठार झाले, तर ट्रॅव्हल्समधील बारा प्रवाशी गंभीर जखमी असून त्यांना उपचाराकरिता दवाखान्यात हलवण्यात आले आहे. अपघाताचा पुढील तपास देवलापार पोलीस करीत आहेत. CT India News साठी तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम, रामटेक.